मुंबईमध्ये सर्व नियमांना डावलून, सर्व GR प्रक्रियांना डावलून कशा प्रकारे तत्कालीन मुख्यमंत्री उबाठा यांनी भगवा रंग सोडल्यानंतर हिरवा प्रेम दाखवण्यासाठी उर्दू लर्निंग सेंटर हे उभारण्यासाठी ITI साठी रिझर्व्ह भूखंड याचा डी रिझर्वेशन करून त्याचा प्लॅनिंगला मान्यता देऊन आणि टेंडर काढून तब्बल 3 महिन्यात कशा धावपळीत उर्दू लर्निंग सेंटर उभारण्यासाठी वर्क ऑर्डर मुंबई महानगरपालिकेने काढले. ज्या विभागात 6 महानगरपालिके शाळेत उर्दू माध्यमात शिक्षण घेण्यासाठी त्या महानगरपालिकेची शाळा उर्दू शाळाची कक्ष हे रिकामी पडलेत. एक एक कक्षामध्ये 8 विद्यार्थी, 10 विद्यार्थी आणि जिकडे कक्ष रिकामे पडले त्याच विभागात पुन्हा एकदा उर्दू लर्निंग सेंटर हे कशासाठी? ITI केंद्र जर उभारण्यात आला असता तर सर्व जाती धर्माचे गोर गरीब युवक हे कौशल्य विकासाचं शिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय करू शकले असते. पण यांना गोरगरिबांचा विकासाची पडलेली नाहीये. फक्त अल्पसंख्याकाचा समाजाच्या विशिष्ट प्रेमामुळे त्यांना खुश करण्यासाठी हे उर्दू लर्निंग सेंटर त्यांनी उभारण्यासाठी मान्यता दिली. आज मी सभागृहात मागणी केलेली होती की क्या या उर्दू लर्निंग सेंटरला जो काम चालू आहे त्याला शासन स्टॉप वर्क देणार काय? आणि दुसरं म्हणजे ज्या महानगरपालिकेचे अधिकारी ज्यांनी हे सर्व नियम डावलून या प्रकल्पाला मान्यता दिली त्या अधिकाऱ्यांना आपण निलंबित करणार काय? आमचे मंत्री मंगलप्रभात लोढाजींनी खूप सकारात्मक उत्तर देताना शासनाला हे सांगितलंय की ते 2 वर्षात ITI केंद्र उभारू शकतात आणि त्यांना ITIची गरज आहे. आणि या विषयामध्ये हायकोर्टाचे काही डिरेक्टिव्ह आहेत, कॅबिनेट सेक्रेटरीने हायकोर्टाच्या ऑर्डरवरती काही निर्देश दिलेले आहेत, त्यांनाही डावलून महानगरपालिका हे काम करतायत. आणि UD मंत्री यांनी आश्वासन दिलंय की हे चौकशी करतील आणि वाटलंच तर या प्रोजेक्टला स्थगिती देतील.
तुम्हाला.